मित्रांनो, ई पीक पाहणीस एक तारखेपासून सुरुवात झालेली होती, परंतु आत्तापर्यंत ई पीक पाहणी सबमिट होत नव्हती. परंतु आज ई पीक पाहणी मी तुम्हाला सबमिट करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे तर सकाळी लवकर, आता सकाळी मी साडेसहा वाजता शेतामध्ये येऊन ई पीक पाहणी सबमिट केलेली आहे. आता सकाळचे सात वाजलेले आहेत. तुम्हाला जर ई पीक पाहणी सबमिट करायची असेल तर सकाळी लवकर तरी यावं लागेल किंवा संध्याकाळी सहाच्या नंतर, पाच सहाच्या नंतर तुम्हाला ई पीक पाहणी करावी लागणार आहे. सध्याला ई पीक पाहणी सर्व्हर लोड घेत आहे, त्यामुळे ई पीक पाहणी सबमिट होत नाही आहे. तर मित्रांनो, अधिक न वेळ करता जाऊया मोबाईल स्क्रीनवरती आणि पाहूयात ए टू झेड प्रोसेस तुम्हाला सबमिट होईपर्यंत ई पीक पाहणी कशी करायची याबद्दलची माहिती देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. चला तर जाऊया मोबाईल स्क्रीनवरती. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे पी पीक ई पीक पाहणी ॲपवरती. जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करू शकता. इथं असतं ई पीक पाहणी, इथे पाहू शकता. फक्त तुम्हाला ह्याच प्रकारचं ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करायचं आहे. दुसऱ्या दुसरं जे ॲप आहे ते डाउनलोड करू नका. जर तुम्ही अगोदर डाउनलोड केलं असेल तर इथं अपडेट आले असेल तर अपडेट करून घ्या. मी याच्या अगोदर अपडेट करून घेतलेलं आहे. ओपनवरती क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला ई पीक पाहणीचं ॲप ओपन होणार आहे. त्याच्यानंतर डाव्या साईडला म्हणजे ह्या साईडला स्क्रोल करायचं, म्हणजे सरकवायचं असं. त्याच्यानंतर महसूल विभाग निवडा. महसूल विभाग माझं संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, मी ते निवडतो. तुम्ही तुमचं जे विभाग आहे ते निवडून घ्या. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करा. शेतकरी म्हणून लॉग इन करा. इथे एकमेव पर्याय दिसत आहे, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस दाखवत आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा. संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि लॉग इन करा या बटनावरती क्लिक करा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं लॉग इन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला श-, नवीन खातेदाराची नोंदणी करायची आहे. म्हणजे आता सुरुवातीला आपण करत असताना नवीन खातेदाराची नोंदणी करून मगच तुम्हाला करता येणार आहे. तर नवीन खातेदार नोंदणी इथं ऑटोमॅटिक विभाग येणार आहे. जिल्हा माझा धाराशिव आहे, तालुका मी माझा निवडतोय आणि गाव देखील मी माझं निवडतो आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथे पाच प्रकारे आपण सर्च करू शकता. आपलं जे नाव आहे शेतकऱ्याचं ते पाच प्रकारे आपण, अ, सर्च करू शकता. पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक. तुम्हाला जे माहिती आहे ते सर्च करा. शक्यतो प्रत्येकांना गट क्रमांक, आपला जो सर्वे नंबर आहे तो माहितीच असतो. ऑब्लिक सहित टाका, म्हणजे तुकडा क्रमांक सहित टाका आणि इथे पाहू शकता तुम्ही शोधा या बटनावरती क्लिक करायचं. शोधा या बटनावरती क्लिक केल्यानंतर भरपूर लोकांना असं वाटतंय की काहीच सर्च झालेलं नाही, परंतु याच्या खाली दिसतंय का इथे इथे ऑटोमॅटिक आलेला आहे खातेदार निवडा. तर इथे खातेदार आपला जो आलेला आहे तो चेक करा, जर नसेल तर परत सर्च करा. शोधा या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतर खातेदार निवडा. इथे खातेदार आमचं बरोबर आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. इथे आपल्या शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे आणि खाते क्रमांक देखील इथं आलेला आहे. खाते क्रमांक बरोबर आहे का ते चेक करा आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करा. तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आता आपण ई पीक पाहणीस सुरुवात करू शकतो. तर परत एकदा खातेदाराचे नाव निवडा. आपण जे आत्ता सिलेक्ट केलं होता शेतकरी तो सिलेक्ट करा आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. तर आता ई पीक पाहणीस सुरुवात करता येणार आहे. इथं आपल्याला सहा प्रकारचे पर्याय दिसत आहेत. सावकाश न गडबड करता ई पीक पाहणी करून घ्या. एकदा ई पीक पाहणी केली तर तुम्हाला फक्त अठ्ठेचाळीस तासाचाच वेळ असतो दुरुस्त करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी ॲपमधून बदल करता येणार नाही. तर <clears throat> इथं तुम्हाला कायम पड, चालू पड हे जे पर्याय आहे हे सिलेक्ट करायचं नाही आत्ताच. हे कशासाठी वापरायचं त्याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला मी दाखवत आहे. पीक माहिती नोंदवा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पीक पेरणीची माहिती भरा. खाते क्रमांक इथं ऑटोमॅटिक येईल, तो सिलेक्ट करा फक्त. भूमापन म्हणजे आपला जो सर्वे क्रमांक आहे तो निवडून घ्या.
इथं तुम्हाला एकूण जमिनीचे क्षेत्र येईल, पोट खराबा असेल तर येईल, नसेल तर नाही. हंगाम निवडा, खरीप. भरपूर शेतकरी संपूर्ण वर्ष निवडत आहेत, त्याच्यामुळे सोयाबीन जे हे पीक आहे ते दाखवत नाही. पिकाचा वर्ग निर्बळ पीक, जर तुमचं एकच पीक असेल तर एक पीक निवडा. त्याच्यामध्ये समजा सोयाबीन, तूर असेल किंवा उडीद तूर असेल किंवा मका, कपाशी असेल, असं मिक्स पीक असेल तर मिश्र पीक निवडा. त्याच्यावरती देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. निर्बळ पिकाचा प्रकार, पीक निवडा आणि इथं क्षेत्र टाकण्याच्या ऐवजी इथे तुम्हाला पूर्ण क्षेत्र भरा याचा पर्याय दिसत आहे, तो आपल्याला पर्याय सिलेक्ट करायचा आहे. जलसिंचनाची साधने, जर तुमचं शेत पाण्याचं म्हणजे बागायती असेल तर तुमची जी काही विहीर, तलाव, बंधारा काय असेल तो निवडा. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू निवडा. त्याच्यानंतर आपल्याला काही भरायची गरज नाही. आणि महत्त्वाची म्हणजे सगळ्यात महत्त्वाची तारीख आहे, तारीख आपल्याला निवडायची आहे. तारीख आपण पीक विमा जो भरलेला आहे त्याच्याजवळ त्याचीच तारीख टाकण्याचा प्रयत्न करा आणि पुढे जा या बटनावरती पूर्ण, सॉरी पिकाची म्हणजे सोयाबीन पीक हे लावायचं राहिलं होतं, आणि पुढे जा बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण जो सर्वे क्रमांक आहे त्या सर्वे क्रमांकामध्ये आपण आलेलो आहे. इथे पाहू शकता आपलं लोकेशन इथं आहे, जे हिरवं डॉट दिसतं, निळं जे डॉट दिसत आहे ते आपलं लोकेशन आहे, इथे पाहू शकता. आणि आता आपल्याला फक्त इथं काही न करता पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता आपल्याला दोन फोटो काढून घ्यायचे आहेत. ओके करा, ओके. छायाचित्र क्रमांक दोन घ्या, ओके. आणि आता सबमिट या बटनावरती क्लिक करा, याच्यावरती क्लिक करा. आपण जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे का नाही पहा. इथे फोटो आपल्याला येतील. त्याच्यानंतर इथं चेक बॉक्स येईल, चेक बॉक्सवरती क्लिक करा. चेक बॉक्स आहे, चेक बॉक्सवरती क्लिक करा आणि पुढे जा बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आपली ई पीक पाहणी जी आहे ती इथे सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला आपली ई पीक पाहणी जी आहे ती करून घ्यायची आहे. ई पीक पाहणीबद्दल कोणत्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला आली तर तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती माझ्या तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटवरती मी तुमचा रिप्लाय देईन आणि तुमचं जे अडचण असेल त्याच्यावरती उपाय आपण काढूया. तर मित्रांनो ठीक आहे, या बटनावरती क्लिक करा आणि आपली जी ई पिक पाहणी आहे ती झालेली आहे का नाही ती चेक करण्यासाठी आपल्याला इथे पाहू शकता आपण इथं पीक पेरणीची माहिती भरली आहे, पण आपल्याला आता बघायचं आहे पिकांची माहिती, म्हणजे आपण जे पीक आता भरलेलं आहे ते सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे का नाही ते आपल्याला कळणार आहे मित्रांनो. तर आपल्याला पिकांची माहिती पाहायच्यावरती गेल्यानंतर आपण जे पीक आहे ते इथं सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर इथे येणार आहे, इथे पाहू शकता अशा पद्धतीनं. तर मित्रांनो या पद्धतीनं आपल्याला ई पीक पाहणीची नोंद करायची आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये देखील काही अडचण आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, मी त्यावरती उपाय सांगेन. प परत भेटू एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर ई पीक पाहणी करत असताना काय सावधानता बाळगायचे याच्यावर देखील आम्ही व्हिडिओ बनवला आहे, तो देखील नक्की पाहायला विसरू नका. त्याचबरोबर ई पीक पाहणी एका मोबाईलवरून किती होते याच्यावर देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील पाहायला नक्की विसरू नका.